नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
प्रदान करेल.
सर्वांचं हार्दिक सहर्ष स्वागत. कामाचा नवयुवक आणि या नवयुवकाला यश यश. नंबर 1 च्या लाईव्ह जे चालू आहे त्याचा आवाज जरा नवरा कमल आहे म्हणजे पुरुषांच्या कामाची धार आपले मात्र वादळ बाहेर सारखा वेग चढाईसाठी आणि नातेश सूर्याने कधी चंद्राबरोबर बरोबरी करण्याची भाषा करा. आणि खरोखर एका जबरदस्त खेळाडू सागर पाटील. एका चढाईत 5 गुण 500 रुपयाचं पारितोषिक आहे अलिबाग तालुक्याच्या या वेगाला यश यश हे मात्रेसाठी सुद्धा होतं. यश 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 पलटवार होईल मैदानावर. आज तो बलाढ्य शरीर जाईल का हे क्षेत्ररक्षण होणार आणि हे फौलादी हिंमत हार करू ताज बादशाह आणि
पहिल्या फेरीतील शेवटचा सामना म्हणजे याचाच अर्थ असा आहे की दुसऱ्या फेरीला लगेचच या स्पर्धेला प्रारंभ होईल. सामने लगेचच आपण दुसऱ्या फेरीला प्रारंभ करू, परंतु क्रीडा रसिकांचे मानावे तेवढे आभार थोडे. मित्रांनो, नाथ महाराजांचं एक वचन आहे, प्रेमाविन भजन नाथाविन मोती अर्थाविन पोती वाचून काय. तसाच जरी खेळाडू खेळत असले तर प्रेक्षकच किंवा क्रीडारसिक नसले काहीच कामाचा तो खेळ नाही. कारण टाळ्या वाजून जर प्रोत्साहन दिला नाही तर खेळाडू किंवा या स्पर्धेला काहीच अर्थ नाही. कारण आमचे प्रेक्षकच उद्या असा रिमार्क देतील, उद्या असा चेहरा देतील की भैरवनाथ क्रीडा मंडळ शाबास संघाची स्पर्धा बहारदार झाली आणि अंतिम सामना रंगतदार ठरला. हे आमचा जो प्रेक्षक वर्ग किंवा क्रीडारसिक वर्ग आहे तोच याची पावती किंवा पोच पावती प्रदान करेल.
हॅलो चेक, धन्यवाद. तर पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक सहर्ष स्वागत. तर घेऊन वळतोय पुन्हा एकदा मैदानात. जवळच आहे पंढरपूर असं म्हणतात ते योग्य आहे सर, कारण या गावातून आता मी फेरफटका मारला, गावात समजले एवढी मंदिरं आहेत, भक्तीचा अथांग सागर ही अलिबाग मधली पंढरी आहे मित्रांनो असं मला म्हणाले. एका गावात एवढी मंदिरं कसं शक्य आहे? खरोखर जिथे भक्ती आहे मित्रांनो, खरोखर सलाम आहे शाबासकरांना. पुन्हा एकदा मैदानाकडे घेऊन जातो. मान bori चढाईसाठी निघालाय ग्राउंड नंबर 2 वर. अनेक मैदान ज्यांनी गाजून सोडला असा प्रणीत पाटील.
सदरक्षण आहे खरं निर्णय. raigad पोलीस चढाई करतोय. raigad जिल्ह्याचा प्रतिनिधित्व केलेला हा वादळी वारा ग्राउंड नंबर 2 वर त्याला प्रत्युत्तर देणार ग्राउंड नंबर 2 वर. खरोखर हनुमान बोरी म्हटलं तर या संघाकडे सुद्धा इतिहास आहे. आता झाल्या जसकाल उरण येथे प्रथम क्रमांकाचा पारितोषिक मिळवलेला असा हा हनुमान बोरी संघ सज्ज झालाय ग्राउंड नंबर 2 वर. ग्राउंड नंबर 2 वर एक बलाढ्य खेळाडू रसिकांच्या नजरा त्याच्यावर खिळल्या. Navyuvak khidki संघाचा घरचा साज अर्थातच निर्देश डाके ग्राउंड नंबर 2 वर पाहायला मिळेल. तर चढाईसाठी निघाला ग्राउंड नंबर 1 वर विनायक दिवलांग संघाचा आशेचा किरण चढाई करतोय पंकज. तर ग्राउंड नंबर 2 वर रोहित म्हात्रे, एक तुफानी वेगाचा नवयुवक, नवीन दमाचा नवयुवक आणि या नवयुवकाला यश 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 संपादन करत असताना गंगा जमुना वाहिले असतील. पाठीराख्यांच्या डोळ्यात काय क्षेत्र. नंबर 1 वर सुद्धा जबरदस्त असा दोन्ही मैदानावर हाय व्होल्टेज मुकाबले चालू आहे. तो डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. मैदान नंबर 1 वर आयोजक चालू आहे, त्याचा आवाज जरा कमी येतोय. अनेक युट्यूब रसिक आमचे सामने पाहत जरा वाढवलं तर बरं होईल, कारण युट्यूबच्या माध्यमातून अनेक रसिक वर्ग ही स्पर्धा पाहतात. तर 3 विरुद्ध 1 सावध पवित्रा सुपर टॅकलची नामी संधी आता मात्र असणार. 2 गुण निश्चितच मैदानात हनुमान उडी दिसणार, तोपर्यंत मात्र वारू रोखला गेलाय. जबरदस्त क्षेत्ररक्षण. काय घडेल काय बिघडेल मैदानावर, प्रत्येक चढाईला लढाई होईल याच मैदानावर. Navyuvak khidki एक अलिबाग तालुक्यातील दादा संघ आहे. कडवी झुंज ग्राउंड नंबर 2 वर रंगली आहे. चढाईसाठी निघालेला हा खेळाडूला आता मात्र शिंतोडा पडेल का? एक अनुभवी खेळाडू Navyuvak khidki, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा ज्याच्या पायात वादळ आहे असा नवयुवक चढाईसाठी मैदानात चढाई करतोय. किती गुणांची लढाई करतो पाहणं रंजक ठरेल.
निलेश घासे आणि पराग जांभळे यांनी स्टेजकडे यायचं आहे. निलेश घासे आणि पराग जांभळे.
मंडळी सुनंदा सदानंद मोरखडकर राष्ट्रपती पारितोषिक विजेत्या अग्र साहित्य संमेलनाचा असो, क्रीडा क्षेत्र असो, भजन क्षेत्र असो, कराटे क्षेत्र असो, कबड्डी असो, क्रिकेट असो, सागर कन्या आपली रुद्राक्ष असो किंवा आणखी कुठल्याही क्षेत्रात महिला कमाल आहेत. म्हणजे पुरुषांच्या पायावर पाय टाकून महिला जगाच्या कानाकोपऱ्यात आपले नाव कमवत आहेत. हे शाबादचे वैभव म्हणावं लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तर पुन्हा एकदा मैदानाकडे घेऊन जातोय. तो डोक्यावरती उन्हाचा भार आणि अंगामध्ये घामाची धार, घातलेल्या या भुईचा मार, तरी कोणी ना घेई माघार. त्याला दुसऱ्या फेरीला सुरुवात होईल. पहिल्या फेरीचे शेवटचे दोन सामने रंगलेत ग्राउंड नंबर 1 आणि 2 वर.
पराग जांभळे आपण स्टेजकडे यायचं आहे. पराग जांभळे आणि निलेश घासे, वादळ क्लब शाबादचे हे माजी खेळाडू. पराग जांभळे अजून खेळतो. पराग जांभळे यांची raigad जिल्ह्याच्या कुमारगट कबड्डी संघामध्ये निवड झाली होती. तसेच पराग जांभळे यांची महाराष्ट्र राज्य कोचिंग कॅम्पसाठी सुद्धा निवड झाली होती. तरी पराग जांभळे आणि निलेश घासे यांनी स्टेजकडे यायचं आहे. तसेच कुणाल यज्ञेश जुईकर याची सुद्धा किशोरगट कबड्डी संघ raigad यामध्ये त्याची निवड झाली होती. आणि हर्ष सुरेश पाटील याची सुद्धा किशोर गटात यावर्षी निवड झाली होती. तरी या चार खेळाडूंनी स्टेजकडे यायचं आहे.
उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं जडली येते प्रीत. लाख संकटे झेलून गेली अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. तर मैदानावर चमत्कार होईल का आणि रसिकांकडून तुम्हाला नमस्कार होईल का? रोहित म्हात्रेच्या धारदार चढाया मात्र वादल बाहेर यशस्वी होत असताना आता मात्र निर्देश डाके मैदानात आलाय. आज तो रसिकांच्या गळ्यात धावतोय बकासूर, अशा पायामध्ये याचा वेग आहे. आज निर्देश डाके 6300 सारखा वेग चढाईसाठी आणि निर्देश डाके याचा वारू रोखला गेलाय. पडावा असा सामना ग्राउंड नंबर 2 वर रंगला. लाजवाब. राजू पाटील सर्पमित्र यांना विनंती करतोय पण व्यासपीठावर चला.
तर पुन्हा एकदा तो दहशत, तो दरारा रोहित म्हात्रे चढाई सर लाजवाब केली दोन्ही मैदानावर पाहायला मिळेल. अरे एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही आणि एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही. चंद्र चंद्राच्या जागेला चमकत असतो, सूर्य सूर्याच्या जागेला चमकत असतो. चंद्राने कधी सूर्याबरोबर स्पर्धा करायची नाही आणि सूर्याने कधी चंद्राबरोबर बरोबरी करण्याची भाषा करायची नाही. कारण प्रत्येकाचे दिवस येत असतात, प्रत्येक जण चमकत असतो. आपल्या खेळाचा कधी गर्व करू नका, कारण तुम्ही जर गर्वानं हवेत असेल विरुद्ध म्हसोबा युवक शहापूर, आपण सुद्धा तयारीत राहायचं आहे. थोड्याच वेळात हा दुसऱ्या खेळीला सुरुवात होते. रसिकांसाठी आजची स्पर्धा पर्वणी असेल, कारण ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा लाईव्ह आहे. जबरदस्त क्लॅरिटी आपल्याला पाहायला मिळेल. युट्यूबला आपण पाहू शकता, युट्यूबच्या माध्यमातून घरी बसल्या सुद्धा स्पर्धा पाहू शकता. परंतु याच देही याच डोला आनंद घेणं खूप महत्वाचं. विनायक देवलान ग्राउंड नंबर 2 वर रोहित म्हात्रे वारंवार चढाया करत, परंतु जर Navyuvak khidki संघाची एक्सप्रेस जर रोलावर आली ना, खरोखर हनुमान बोरी संघ कठीण जाईल, कारण हे वादळ थांबणार वादळ नाहीये. समोर टाकलाय खरोखर जबरदस्त खेळाडू सागर पाटील. या भिंतीनं रोखलाय सागर पाटील साठी टाळ्या मारा मित्रांनो. जवळजवळ ऍडव्हान्स टॅकल म्हणावी लागेल मैदानावर. अरे मंजिलें उन्हों को ही मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. मेहनतीला महत्व. थोडा मार लागलेला आहे खेळाडूच्या पवित्रा हा सुद्धा एक ग्राउंड नंबर 2 वर चढाई करतोय मैदानात. किती गुणांची लढाई करतोय. उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका. निर्देश डाके चढाईसाठी मैदानात सज्ज झालाय. एका चढाईत 5 गुण 500 रुपयाचं पारितोषिक. आता हा मैदानावर राडा करणार हे मात्र निश्चित, कारण आता मात्र निर्देश डाके दुसऱ्या पर्वात हाहाकार करणार.
त्याच्याकडे ती शक्ती आहे, त्याच्याकडे तो सकारात्मक दृष्टिकोन आहे, ती जिद्द आहे. संघाच्या विजयासाठी स्वतःला झोकून देण्याची क्षमता निर्देश डाकेमध्ये. कमबॅक करेल, रसिकांचा पैसा वसूल होईल ग्राउंड नंबर 2 वर. कारण निर्देश डाकेच्या धारदार चढ्या घालून महिला भगिनींना आपल्याला सुद्धा पाहायला मिळतील यातील मात्र शंका. निघालाय निर्देश डाके, टाळ्या होऊन जाऊ द्या. मल्टिपल गुणांची रेड असेल ग्राउंड नंबर 2 वर. इतिहास घडेल का बघा, काय दहशत काय दरारा. प्रयत्नाच्या बोनसचा अटेम्प्ट मात्र पंचांनी अपील फेटाळलेली आहे. लक्ष असू द्या ग्राउंड नंबर 2. जर आपण दोन्ही सुद्धा मिळवू शकत नाही तर बाद होऊ शकता. जिंकू किंवा मरू माणुसकीच्या शत्रू संगे. तर हा महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा खेळ. म्यानातून उसले तलवारीची पात, वेडात मराठे वेड दौडले सात. निघालाय पुन्हा एकदा रसिकांच्या गळ्यातील ताई. हा वेग आहे अलिबाग तालुक्याचा. या वेगावर यश यश संपादन करतो रोड की काय आणि एकाला जो हात आहे तो हात चालू इतिहास मैदानावर घडेल. मात्र किती गुण चारच दिसतात की काय? पुन्हा एकदा खिशात 500 रुपये येतात, परंतु पुन्हा जबरदस्त ऑफर आहे. एका चढाईत जर 5 गुण कांदे सुद्धा महाग झालेले आहे. तर बघूया काय घडेल मैदानावर. चढाईसाठी निघालाय रोहित म्हात्रे, परंतु आपलं ते बरं नाही, लोकांचं ते कार्ट नको आहे. रोहित म्हात्रेसाठी सुद्धा ऑफर आहे. एका चढाईत 5 गुण 1000 रुपयाचा पारितोषिक. तू तू मै मै चालू आहे मैदानावर. सुपर टॅकलची नामी संधी, मात्र माघारा एक गुण आहे. ऑल आउट का खतरा मंडराता हुआ. यश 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 मैदानावर 5 गुण मात्र बोनस आहेत. आपल्याला 5 गुण मित्रांनो खेळाडूंचे घ्यावे लागतील. 3 + 2 आहेत. मात्र उन्हाचा बोजा पडतोय. ती आघाडी मोडत काढण्याची साहिल पाटील चढाईसाठी मैदानात सज्ज झाला. हो हो हो, काय वेग आहे, छान छान जबरदस्त. पुन्हा एकदा निघालाय मैदानात. हो हो, काय क्षेत्ररक्षण, मात्र बोनस आणि लोण्याचा बोजा पडतोय. निर्देश बाकी याला पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण होईल का? परशु रेड बोनस मिळवतोय. जवळ जवळ सामना चुरशीचा झाला असता मात्र कमबॅक काय झाला. रात्रीचे 12 वाजलेले आहेत मैदानावर. ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा आणि फायनल पुकार. झुंजार युवक पोयनाड विरुद्ध BKM Bhakarwad. Ground number 1 वर 30 सेकंदामध्ये चला आपल्याला फायनल पुकार.
भाकरवड 30 सेकंदाच्या आत मैदानात हजर राहायचंय.
धन्यवाद. रोहित म्हात्रे आपल्या संघाला विजयाकडे घेऊन जायचं असेल तर मल्टिपल गुणांची आवश्यकता आहे. पलटवार होईल मैदानावर. ज्याला हृदयविकाराचा आजार आहे त्यांनी ग्राउंड नंबर 2 चा सामना पाहू नका, कारण झटका येण्याची दाट शक्यता असा एक जबरदस्त हाय व्होल्टेज सामना निघाला आज तो बलाढ्य शरीरयष्टीचा. ते समोर रसिक वर्ग बसले, जरा बाजूला बसले तर बरं. एखादा खेळाडू अंगावर आला तर मित्रांनो हे थंडीचे दिवस आहे, विनंती करतोय, कारण बलाढ्य सामना ग्राउंड नंबर 2 वर रंगलाय. चढाईसाठी पुन्हा एकदा वारंवार चढाई करते रोहित. काय पदलालित्य आहे हो, बघावानी बघतच रावस. जबरदस्त फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतोय रोहित म्हात्रेच्या माध्यमातून. नाही नाही, ही अलिबाग एक्सप्रेस थांबणार नाहीये. याच खेळून वेड लावले सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना. मल्टिपल गुणांचे बकरण करणारा असा हा धुमाकूल घालणारा Navyuvak khidki संघाचा घरचा साज मात्र बोनस. अशा वेळी बोनस मिळवणं म्हणजे दिवाळी साजरी होते मैदानावर. ग्राउंड नंबर 1 वर विनाविलंब चला. आता मात्र रोहित म्हात्रे याचा
क्रीडा मंडळ पोयनाड, BKM Bhakarwad दोन्ही संघांनी जय्यत तयारीत मैदान क्रमांक 1 वर यायचंय.
युद्ध चालू झालंय ग्राउंड नंबर 2 वर. जरी आघाडी आता कुणाकडे असेल परंतु मला माहिती आहे हा सामना शेवटच्या चढाईपर्यंत जाणार, कारण दोन्ही संघ माघार घेणार नाहीये. एका जबरदस्त खेळ. चला एकवर संघ काय येत नाही मित्रांनो, वेलीला महत्व द्या, वेल तुम्हाला महत्व द्या. वेल बदलायला वेल लागत नाही. ग्राउंड नंबर 2 वर सिद्ध झालंय, कारण एका वेळी आघाडी होती अर्थातच bori संघाकडं, आता मात्र आघाडी असेल अर्थातच khidki संघाकडे.
रसिकांनी मनमुरादपणे आनंद लुटावा असा हा सामना पाहायला मिळाला. धन्यवाद दोन्ही संघांचा आपण वेळेमध्ये उपस्थित झाला. ग्राउंड नंबर 2 वर अभिलाष पाटील हा वादळ आलाय मित्रांनो. खेळाडू बघा, दोन निर्देश टाके आपल्याला एकत्र पाहायला मिळतील अभिलाषच्या माध्यमातून. काय खेळ पाहायला मिळेल ग्राउंड नंबर 1 वर. असे खेळाडू पाहिले का खरोखर एक चांगली शरीरयष्टी पाहायला मिळते. बघा पुन्हा एकदा निर्देश टाकी चढाईसाठी निघाले. ही वादळाची लाट आहे, ही सागराच्या लाटेला थांबवलं जाईल का? हे क्षेत्ररक्षण होणार आणि झालंय, करून दाखवलंय हनुमान बोरी संघ. किसके हम पे किसका जोर, ओपी दो के किरण निकले चारों. इरादे हे फौलादी, हिम्मत और करो, अपने हाथ किस्मत लिखने आज चले हम. काय क्षेत्र जाणवलं, काही क्षेत्ररक्षण झालं. शेवटची 2 मिनिटं बाकी, अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी. ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला, हे रसिकांना विसरू नका. शेवटच्या विसलपर्यंत जिद्द सोडू नका, मेहनतीचा खेळ करावा लागेल. विनय चढाईसाठी आता झुंज आहे. विनय काहीतरी आपल्या संघासाठी करावं लागेल. अस्तित्वाची लढाई हीच ती वेळ आहे आपल्या संघाला कमबॅक देण्याची. हो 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 हो, ग्राउंड नंबर 2 वर काहीसे बघा हे किती गुण. तर चढाईसाठी पुन्हा एकदा मैदानात निर्देश डाके हा वादळ एक सागराची लाटच म्हणावी लागेल. बोनसचा बेताज बादशाह आणि मी म्हटलं की सर्व चुरशीचा होईल. शेवटचा मिनिट बाकी, मैदान आता मात्र सज्ज झालाय सर्वांना टोकण्यासाठी. रंगात रंग ते सामना. हो हो, ग्राउंड नंबर 1 वर सुद्धा हाहाकार. 5-5 चढाईकडे जाईल सामना. ग्राउंड नंबर 1 वर असा चित्र दिसतोय आणि चित्र तसंच आहे. पैसा वसूल झाला रसिकांचा. आज शहाबाज नगरी खरोखर सज्ज झाले आहे. त्याला महत्वाचं मित्रांनो, आता मात्र गरज आहे काही सेकंदात ही निर्णयात्मक चढाई असेल का? हाच खेळाडू तारणहार ठरेल.
होता संघासाठी आणि ठरला तर टाळ्यांचा गजर झाल्याशिवाय खरोखर इथे पाहायला मिळेल. ग्राउंड नंबर 2 वर रसिकांच्या काळजाचा थरकाप उडलाय, कारण बोनस पॉइंट ग्राउंड नंबर 2 वर सामना काय आहे हो?
काय सामना?
5-5 चढाईसाठी आता मात्र रसिकांच्या गळ्यातील ताईत पाहायला मिळेल. खेळ होईल चुरशीचा नाद. एका चढाई 4 गुण आणि 5-5 चढाईमध्ये असं कसं घडू शकतं मित्रांनो? किती सावध चढाईसाठी निघालाय, सुटली बारच म्हणावा लागेल असा अभिलाष पाटील 13 नंबरची जर्सी परिधान केलेला एका चढाई 7 गुण प्राप्त करू शकतो असा बलदंड श्रेष्ठीचा खेळाडू. एक गुण अभिलाष म्हात्रेच्या नावावर. 5-5 चढाया म्हटलं तर खरोखर रसिकांना एक आवडीचा सामना पाहायला मिळतोय. खिडकी संघाचा मोहरा पुन्हा एकदा चढाईसाठी निर्देश मैदानात सज्ज झालाय. मात्र खरोखर काय सावध पवित्रा दर्श करायला पाहिजे. आता मात्र बलाढ्य आघाडी आहे खिडकी संघाकडे. 5-5 चढाया म्हटलं तर खरोखर अतिशय नाजूक परिस्थिती असते. जर पहिल्या चढाईमध्ये जर आपण 4 गुणसंख्या दिली तर खरोखर आपल्याला कठीण जाईल ती आघाडी मोडत करतात. परंतु काही कबड्डीमध्ये सांगू शकत नाही मित्रांनो, कबड्डीचा खेळ शेवटच्या चढाईला सुद्धा इतिहास घडू शकतो. बोनस प्लस पॉईंट ला जवाब झुंजार पडणार. प्रथम उपचार घ्या, नका नका सर्वांनी नका, व्यवस्थित घ्या, प्रथम उपचार घ्या. जबरदस्त चढाई झुंजार पडण्याच्या माध्यमातून ग्राउंड नंबर 2 वर Navyuvak khidki विरुद्ध हनुमान भोर. अशा तऱ्हेने सामना संपुष्टात. विजयी संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. Ground number 2.